हॅलो.
हॅलो, शांतता राखा सर्वांनी. आहे त्या जागेवरती सर्वांनी आरतीसाठी खाली बसून घ्या.
हॅलो, MH 12 WK 4419 ही गाडी कोणाची असेल त्यांनी आपली ताबडतोब काढून घ्यावी. MH 12 WK 4419 Creta गाडी आहे.
खाली बसा सर्वांनी. पाठीमागच्या मंदिरामध्ये दर्शन प्रदक्षिणा बंद करा. भाविकांना विनंती आहे, सहकार्य करा. आहे त्या जागेवरती सर्वांनी आरतीसाठी खाली बसून घ्या.
हॅलो.
ओम सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे, पूर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर अवती शेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळांचे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न खचित परात गौरी कुमरा, चंदनाचे वरा, झुनझुनते नुपुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदना, संकटे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
तवते विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, दुनियाचा निर्मळ वायू जुळजुळा.
जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, विभूतीचे उधळण शतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा.
जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गुरु गौरा जय देव जय देव.
देव दैत्य सागर मंथन पै केले, रामाचे अवचित हलहलू ठेले.
जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गुरु गौरा जय देव जय देव.
व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारे, पंचानन मन मोहन मुनिजन सुखकारे. शतकोटीचे बीज वाचे उच्चारे, रघुकुल तिलक रामदास अंतरे.
जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गुरु गौरा जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारे तुझविन संसारे, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारे. वारे वारे जन्म मरणाचे वारे, हारे पडलो आता संकट निवारे.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दुर्गती शर्वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी.
त्रिभुवनी भुवन पाहता तुझैसे नाही, सारे श्रमले परंतु न बोले काही. काही विवाद करता पडलो प्रवाही, तो भक्ता लागे पावसे लवलाही.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दुर्गती शर्वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होसे निजदाचा, क्लेशापासून तोडे तोडे भोपाशा. हे तुझ वाचून कोण पुरवेल आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकजलेशा.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दुर्गती शर्वरदे तारक संजीवनी जय देवी जय देवी.
त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्त जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा. शब्द नाही अनुमाना, अखंड समाधी ध्यान मिलना.
जय देव जय देव जय गुरु दत्ता हो श्री गुरु दत्ता, आरती वारी हरी भवचिंता जय देव जय देव.
सभाय अंतरे तू एक दत्त, हा भाग्याचे कैसे नकळे हे माता. राहे परतले तुझ कैसा हेत, जन्म मरणाचा पूर्णाचे अंत.
जय देव जय देव जय गुरु दत्ता हो श्री गुरु दत्ता, आरती वारी हरी भवचिंता जय देव जय देव.
दत्त येऊन या उभे टाकले, सद्भावे नमन परिपाद केला. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला.
जय देव जय देव जय गुरु दत्ता हो श्री गुरु दत्ता, आरती वारी हरी भवचिंता जय देव जय देव.
दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन. सोपानाचे झाले बर्वन, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान.
जय देव जय देव जय गुरु दत्ता हो श्री गुरु दत्ता, आरती वारी हरी भवचिंता जय देव जय देव.
जय देव जय देव जय
नारायणनाथा. आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव.
सत्यनारायणाचा तू अवतार, जन्म तप कार्य Naraynpur, दत्त संप्रदाय पताका हाता.
आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव जय नारायणनाथा. आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव.
तप केले साक्षी नारायणेश्वर, प्रसन्न झाले श्री दत्त दिगंबर, आलो शरण तोडी भवपाश आता.
आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव जय नारायणनाथा. आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव.
Dattaguru राय आशीर्वाद दिला, दोन रीते सिद्धे दोष वेला, क्रीडाहार तू भक्तांचा काका.
आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव जय नारायणनाथा. आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव.
सद्गुरु सर्वांचा शोभत खरा, आप्पा माऊलींचा आशीर्वाद पुरा, दुःख हरा तुम्ही आता.
आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव जय नारायणनाथा. आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव.
दर गुरुवारी दर पौर्णिमेला दत्ता भक्तांचा जमतो मेळा, अज्ञानी बाळांना सांभाळू आता.
आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव जय नारायणनाथा. आरती ओवाळी तो जय सद्गुरुनाथा जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदिल चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. समे अलिंगनानंद पूजन भावे ओवाळील मने मामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम. हरे राम हरे राम राम राम, हरे राम हरे राम राम राम, हरे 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 कृष्ण हरे कृष्ण, हरे राम हरे राम राम राम, हरे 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 कृष्ण हरे कृष्ण.
गुरुदेव दत्त
गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
स्वामी नरसिंह सरस्वती महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
श्रीपाद
श्री गुरुदेव दत्त.
सद्गुरु अप्पा माऊली महाराज की जय.
सद्गुरु नारायण महाराज की जय. श्री टेंबे स्वामी महाराज की जय. गुरुदेव दत्त गुरुदेव
दत्त गुरुदेव दत्त.
कर्नाटकी गाणगा ग्रामी नित्य रहस्य श्री गुरुदेव दत्त.
कर्नाटकी गाणे.